श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ आपल्याला काय शिकवण देत आहे, ज्यांनी की आपण आचरणात ते आणलं तर नक्की आपलं जीवन बदलून जाईल. स्वामी काय सांगत आहे हे आपण नक्कीच ऐका. आपल्याला डोळे बंद केल्यानंतर जे फूल आपल्यासमोर येत आहे त्या फुलाला पाहून आपले काय विचार मनामध्ये येतात हे नक्कीच पहा आणि त्या फुलांच्या बाबतीत स्वामी काय सांगत आहे तो एक फूल माध्यम आहे स्वामीचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. स्वामी म्हणत आहे की गुलाब जितका सुंदर तुम्हाला दिसतोय तितकेच काटे त्याच्या आजूभोवती असतात. खूप काटे असतात गुलाबाच्या झाडाला. तर स्वामी हे शिक्षण देतात ते की त्याच्या भाग्यात सुख आहे तर दुःख पण आहे, काटे त्याचे दुःख आहे आणि त्याची सुंदरता, त्याच्यावर गर्व करणं ते त्याचं सुख आहे. म्हणून बाळा तू ऐक मी काय म्हणतोय तुला. स्वामी म्हणत आहे जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. देव तुला संदेश देत आहे की तू दुःख करू नको, तू जीवनामध्ये सतत आनंदी राहा. स्वामींचा संदेश आहे की कोणतेही कारण असो चिडू नका, खूप राग राग करू नका, मोठ्याने बोलू नका, विचार करा आणि मन शांत ठेवा, कारण की या सगळ्यांचा त्रास तुम्हालाच होणार आहे. म्हणून सदैव विचार करा. विचार विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदल तर तुझं नशीब नक्कीच बदलेल. हा स्वामी शिकवण तुमच्याकरता आहे. स्वामी म्हणत आहे या कलियुगात मनुष्य स्वभाव बदलत चालला आहे. जास्त मनस्ताप केल्याने शरीरामध्ये न असलेल्या बिमाऱ्या घर करून राहिल्या, त्या कारणाने आजार, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढवत आहे. धीरे धीरे हा असर आपल्या परिवारवरती होतो, पुढच्या पिढीमध्ये वैरभाव वाढतो आणि दुष्टचक्र सुरू राहते. म्हणून स्वामी म्हणत आहे की तू आपल्या विचारांना बदल. जर तुला आपल्या परिवाराला सुखी ठेवायचं असेल, जर तुला स्वतःला सुखी राहायचं असेल तर तू नक्कीच आपले विचार बदल, ज्याने की तुझ्या परिवारामध्ये खुशी आणि आनंद येईल. स्वामी अजून काय सांगत आहे? स्वामींचं म्हणणं आहे की या कलियुगामध्ये मनुष्य आपल्या रागावर बिलकुल नियंत्रण ठेवू नाही शकत आहे, पण तू नियंत्रण ठेवणं शिक. रागाच्या भरात आपण दुसऱ्यांना अपशब्द बोलतो आणि जे मनात नसेल तेही आपण बोलून जातो. तो क्षण जर हातातनं निघून जातो तर मनामध्ये पश्चाताप शिवाय काही मिळत नाही. आणि जर मनामध्ये पश्चाताप राहतो तर आपले विचार सुद्धा सरळ गतीने चालत नाही. म्हणून तू जो पण बोलशील त्याला विचार करून बोल. तुझं मन शांत ठेवून विचार कर आणि रागवणे गरजेचं आहे का हा विचार कर. मी रागवलं तर समोरच्याचा अपमान होणार आहे का हा विचार कर. आणि मोठे म्हणजे त्या रागाचा त्रास मला होणार आहे का हा विचार तू नक्कीच कर. हे विचार केल्यानंतर रागाची तीव्रता कमी होईल आणि मन शांत होऊन जाईल आणि रागावर नियंत्रण होईल. आपले विचार आपल्या व्यवहारात दिसतात, म्हणून प्रत्येक काम विचारपूर्वकच केले पाहिजे. परिस्थिती बदलायचे सामर्थ्य तुझ्या विचारात आहे, म्हणून तू आपले विचार बदल. स्वामी परत सांगत आहे, आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात, म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारामध्ये आहे. तू विचार बदल, तुझं नशीब ही बदलू लागेल आहे. आणि भीतोस कशाला, मी तुझ्या पाठीशी आहे ना. तू थोडेसे विचार तर बदल. बघ, प्रारब्धामध्ये जे आहे ते तर तुला मिळेलच आहे आणि माझ्या भक्तीने तुला ते मिळणारच आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्रद्धा जरूर ठेव, पण अंधश्रद्धा नको ठेव. स्वामी म्हणतात की मनामध्ये श्रद्धा तर ठेव, पण बिलकुल अंधश्रद्धावरती वाहून जाऊ नको. अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्वाचा गोष्टीपासून दूर होतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. स्वामी सांगत आहे, श्रद्धा ठेव पण अंधश्रद्धा बिलकुल ठेवू नको. श्रद्धा काय आहे? अध्यात्म क्षेत्रात त्याला प्राण म्हणतात. जेव्हा त्या श्रद्धा करता मनुष्य त्याग, बलिदान, कष्ट सहन करायला तयार असतो. ध्यानची प्रखरता जेवढी वाढेल तेवढी दिव्यदृष्टी वाढेल. जेवढं ध्यान कराले तेवढी तुमची दिव्यदृष्टी वाढेल, हे श्री स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहे. म्हणजे तुम्हाला आपल्या जीवनात काय परिवर्तन करायचं आहे हे स्वामी स्वतः तुम्हाला शिकवण देत आहे. परंतु आजची परिस्थिती तुझ्या बरोबर आहे ती तुला अंधश्रद्धेकडे नेत आहे, कारण की तुझा अहंकार आणि गैरसमज तुला सत्य काय आहे ह्याच्यापासून दूर ठेवत आहे. आजची जी परिस्थिती आहे ते तुझ्यावर अशी आहे की तुला जे तुझे आपले आहे, जे कोणी पण तुझ्या आजूबाजू आहे ते तुला अंधश्रद्धेकडे नेत आहे, तुला सत्यापासून दूर ठेवत आहे. लोक तुझ्या जीवनात समस्या उत्पन्न करत आहे आणि तुला त्याच्या गोष्टी ऐकायला भाग पाडत आहे, पण तू त्यांच्या सांगण्यावर जाऊ नको, नाहीतर तू अजून अटकशील आणि बाहेर निघायला तुला मार्ग मिळणार नाही.
म्हणून तू श्रद्धेला स्थान दे. मनामध्ये तू भक्ती आणि नामस्मरण कर. तुझ्या मार्गात आलेली समस्या दूर होईल आणि तू अंधश्रद्धेच्या बंधनातून मुक्त होशील. श्री स्वामी सांगतात ते की तू अंधश्रद्धातनं बाहेर ये, त्या लोकांवर विश्वास नको ठेवू जे तुझ्या आजूबाजू आहे आणि तुला सत्यापर्यंत जाऊ देत नाहीये. हा संदेश जर तू ऐकत असशील तर डोळ्यावरती जो पडदा तू लावला आहे त्याला हटव. नक्कीच तुला सत्याची जाणीव होईल. जर तुला सत्याची जाणीव झाली तर तू सुखी आणि यशस्वी होशील आणि तुझा परिवार सुखी होईल. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन रोज आपल्या नित्यकर्म कर, बघ तुझी प्रगती कोणीच थांबवू शकत नाही. श्री स्वामी समर्थ आपल्याला हे शिकवण देत आहे की एक तर आपण राग राग करू नये, दुसरे अंधश्रद्धेवर आपण विश्वास ठेवू नये, कारण की श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीमध्ये अंधश्रद्धेला जागा नाहीये. जर आपल्याला ही शिकवण स्वामी समर्थांची आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्याकडून काही चूक झाली असेल क्षमा, मला मराठी बोलता येत नाही. श्री स्वामी समर्थ.